श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कर्म आणि नशीब एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. नशीब बदलता येत नाही हे खरे, पण कर्मामुळे नशीब घडवता येते. मनुष्य कर्म करण्यासाठी स्वतंत्र आहे, परंतु त्याच्या कर्माचे फळ त्याला स्वतःला भोगावे लागते. वैदिक काळापासून हे चालत आलेले आहे की कर्म चांगले करणाऱ्यास सद्गती मिळते, तर वाईट कर्म करणाऱ्याची दुर्गती होते. आणि हेच आपण एका कथेच्या माध्यमातून बघणार आहोत. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाभारताच्या युद्धाच्या वेळी ज्यावेळेस पितामह भीष्म आणि अर्जुन आमने सामने आले, त्यावेळेस अर्जुनने श्रीखंडीला समोर करून तिच्या मागून पितामहावर बाण सोडले आणि त्यामुळे भीष्म पितामह कोसळले. ते बाणाच्या शरेवर झोपले. अठरा दिवसापर्यंत त्यांना धारदार बाणाच्या टोकावरच झोपावे लागले. त्यांना असह्य वेदना होत होत्या. थोडं जरी हलण्याचा प्रयत्न केला तरी अंगातून रक्ताच्या धारा लागत होत्या. आणि मग तेव्हा श्रीकृष्ण त्यांना भेटायला गेले. त्यावेळेस श्रीकृष्णाला भीष्म पितामह यांनी विचारले, हे प्रभू, हे कोणत्या कर्माचे फळ भोगत आहे मी? असे कोणते कर्म केले होते की ज्याच्यामुळे मला इतक्या असह्य वेदनांना सामोरे जावं लागत आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही तर अंतर्ज्ञानी आहात, तुम्ही तुमचे पूर्वीजन्मीचे कर्म बघू शकता. तेव्हा पितामह म्हणतात, प्रभू, मी हेच तर करतोय. मी माझ्या मागील शंभर जन्माचे कर्म बघितले, पण अशा प्रकारचे कुठलेही वाईट कृत्य केले नाही ज्याच्यामुळे मला ही शिक्षा भोगावी लागेल. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना सांगतात की एका जन्मामध्ये तुम्ही एक महान राजा होतात. तुमच्या सैन्याची तुकडी जात असताना वाटेत सैन्याला एक साप जखमी अवस्थेत रस्त्याच्या मधोमध दिसला. तेव्हा एका सैनिकाने तुम्हाला विचारले की महाराज, एक साप रस्त्याच्या मधोमध जखमी अवस्थेत पडला आहे, तर त्याचे काय करायचे? त्यावर त्यांना उत्तर दिले की एका लाकडावर त्याला गुंडाळून झाडामध्ये फेकून द्या. आणि मग सैनिकाने त्याला बाणाच्या टोकावर धरून साईडला फेकले. तेव्हा तो साप एका काटेरी झाडावर पडला आणि ते काटे त्याच्या अंगामध्ये घुसले. आणि जेव्हा पण साप तिथून निघण्याचा प्रयत्न करायचा, थोडासा हालचाल करायचा, तेव्हा त्याला असह्य वेदना व्हायच्या आणि त्याच्या शरीरातून रक्तप्रवाह व्हायचा आणि शेवटी मग त्या सापाचा मृत्यू झाला. आणि याच कर्माचे फलस्वरूप तुम्हाला आज या असंख्य बाणाच्या टोकावर झोपून वेदनांची वेळ आली आहे. तुम्ही हालचाल केली की तुमच्या शरीरातून रक्त वाहत आहे. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, जे काही तुम्ही कर्म करता, चांगले असो किंवा वाईट, कधी ना कधी तुम्हाला त्याचे फळ भोगावेच लागते. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, म्हणून सत्कर्म करा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.